खरं बघायला गेलं तर ही अत्यंत निंदनीय गोष्ट आहे. एका बाजूला लोकशाही पद्धतीनं मोर्चा काढणं आणि दुसऱ्या बाजूला संध्याकाळी दहशत माजवणं, मला असं वाटतं की माजी गृहमंत्री यांना विसर पडलाय, सरकार बदललंय, पण ज्या पद्धतीने त्यांनी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये स्वतः दहशत माजवायचा जो प्रयत्न करतायत हे अत्यंत चुकीचं आहे. ही छत्रपती शाहू महाराजांची भूमी आहे. आज माझ्या कारखान्याच्या MDंना हात लावलाय, मारहाण केली आहे. हा नुसता कोल्हापूर जिल्ह्यातल्या सामान्य माणसाला मारहाण केल्यातला प्रकार आहे. निश्चितपणे राजकीय वैरत्व असावं, निश्चितपणे काय वाद असावा तो त्या पद्धतीने असणं योग्य आहे, पण आज एकमेकावर हात उगारणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. मी माझ्या न्यायव्यवस्थेवरती, मला स्वतः पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीनं आज जी मारहाण झाली आहे, निश्चितपणे माननीय गृहमंत्री आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही ही कल्पना आम्ही कानावर घातलेली आहे. अत्यंत गेल्या 30-35 वर्षामध्ये नाही तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी कधीही घटना घडलेली नाही आहे. माझ्या कार्यकर्त्यांना आम्ही निश्चितपणे संयमाने वागण्यासाठी सांगितलेलं आहे, थांबण्यासाठी सांगितलेलं आहे. योग्य वेळ येईल त्यावेळी योग्य ती उत्तरं दिली जातील, पण हे करणं चुकीचं आहे. मला खात्री आहे की या संदर्भामध्ये पोलीस प्रशासन मला न्याय देईल. या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं त्यांना कडक कारवाई करण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि आपण सगळ्यांनीच आज बघितलेलं आहे, निश्चितपणे हा कारखान्याचा सभासद असेल किंवा कोल्हापूर जिल्ह्यातली जनता हे जाणून आहे की कशा पद्धतीने त्यांचा पराभव, जे आमचे विरोधक आहेत त्यांना पचवायची मानसिकता नाही, त्यांना पराभव पचवता येत नाही. येणारा काळ सुद्धा त्यांचा पराभवाचा असणार आहे, हे मला या निमित्तानं आज सांगायचं आहे.